उन्हाळ्यात वजन कमी करायचंय म्हणून कमी जेवण करताय का? पण त्यामुळे वजन अजिबात कमी होणार नाहीये. मग वजन कमी करण्यासाठी काय करायचं? तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून काही अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. नंबर वन आहे पाणी प्या. हो, उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन खूप जास्त प्रमाणात होतं, म्हणून तुम्हाला सर्वात आधी उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी प्यायचंय. या दिवसात बऱ्याचदा जेवणाची इच्छा आपल्याला होत नाही, कारण आपल्याला सतत गरम होत असतं. त्यामुळे अशा वेळी लिंबू सरबत, ताक, दही, पन्ह अशी सरबत तुम्ही घ्यायला हवी. यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. नंबर दोन आहे उन्हाळ्यात टरबूज, खरबूज, काकडी अशी रसरशीत जी फळं आहेत ती तुम्ही भरपूर प्रमाणात घ्यायला हवी. दोन जेवणांच्या मध्ये जेव्हा भूक लागते किंवा कधी काही गोड खाण्याची इच्छा होते तेव्हा इतर काही खाण्यापेक्षा तुम्ही ही फळं खाऊ शकता. यामुळे आपलं शरीर हायड्रेटेड राहतं. नंबर तीन आहे चिया सीड्स, जिरे, धने, सब्जा असे कोणतेही पदार्थ रात्रभर एक ग्लास पाण्यात तुम्ही भिजत ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी पिऊन तुम्ही दिवसाची सुरुवात करू शकता. यामुळे शरीर हायड्रेट राहील, शिवाय शरीराला थंडावा सुद्धा मिळेल. नंबर चार आहे उन्हाळा असला म्हणून व्यायाम अजिबात सोडू नका. दहा ते पंधरा मिनिटांचा व्यायाम तुम्हाला रोज करायचा आहे. घराबाहेर पडून चालणं, जॉगिंग, सायकलिंग या सर्व पद्धतीने तुम्ही व्यायाम करू शकता. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.